एवढी कृपा माझ्या भोलेनाथाची आहे. हा झाला जीवनातून मार्ग दाखवण्यासाठी उपाय. आणि दुसरा उपाय तुम्हाला महत्वाचा सांगून जाईल. ज्यांना वाटतं की महाराज आमच्याकडे पैसा भरपूर कमवतो पण पैसा टिकतच नाही, मग हे काय करायचं? कुबेर भंडारीचं नाव घेऊन त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर पंचमीच्या दिवशी तुम्हाला जर त्या पिंडीवर असेल धोत्र्याचं फूल तर ठीक आहे, नाहीतर घरून घेऊन जायचं, धोत्र्याचं फूल पिंडीवर ठेवायचं, वरून एक लोटा जल टाकायचा आणि एक लोटा जल टाकून त्या पिंडीवरून ते फूल त्या ठिकाणी उचलायचं आहे. उचलून त्याच्यासोबत एक बेलपान घ्यायचं आहे. बेलपान ते फूल आणि ते त्या ठिकाणी सोबत घेऊन त्याच्यामध्ये एक सुपारी, सुपारीला कुंकू हळद लावून त्या ठिकाणी आई आदिशक्ती लक्ष्मीचं नाव घेऊन ते सगळं बांधून तुम्ही ज्या ठिकाणी घरात पैसे आणल्यानंतर ठेवतात त्या तिजोरीमध्ये ठेवा. खोटं सांगत नाही तुम्हाला, साक्षात त्या ठिकाणी शिवपुराण कथा या ठिकाणी सांगत आहे. त्या त्याच्या प्रताप त्या प्रतापाने त्याच्या त्याच्या त्या ठिकाणी चमत्काराने तुमचं असं होईल, तुमच्या घरात येणारं धन हे लगेच सरणार नाही, ते अक्षय टिकून राहील आणि तुम्हाला कधीही पैशांची चणचण भासणार नाही. तुम्हावर तुमच्यावर साक्षात कुबेर भंडारी कृपा करते. सोपे सोपे छोटे छोटे उपाय आहेत. अनेक लोक आम्हाला वर्षभर कॉल करून विचारतात. आता नांदगाव तालुक्यामध्ये आमची कथा झाली, इतक्या लोकांनी त्या ठिकाणी आम्ही सांगतो, पण लोक फोनवर अपेक्षा ठेवतात महाराजांनी फोनवर सांगावं. एवढा वेळ जर आम्ही सगळ्यांवर फोनवर बोलायला गेलो तर अवघड व्हायचं. मग आम्ही ठरवलं की बाबांनो तुम्हाला यायचं आहे सोमवारी संस्थेवर या, आम्ही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अडचणीतून काहीतरी मार्ग दाखवा दाखवावा यासाठी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करू. आणि पैशाची गरज नाही कोणाला द्यायची. एक लक्षात ठेवा, जीवन आहे, जीवनामध्ये सुख दुःख येणारच आहे, पण त्याच्यातून मार्ग शोधणं हे महत्वाचं आहे.